नमस्कार, मी आहे गायत्री आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Prisha and Mom. इथून पुढं प्रत्येक शुक्रवारी मी मराठीतून एक व्हिडिओ अपलोड करणार आहे, ज्याच्यामुळे काय होणार आहे, आमचे मराठी मीडियमचे जे स्टुडंट आहेत त्यांना phonics हा विषय काय आहे, तो कशा पद्धतीने सुरू करायचा आहे याची पूर्ण माहिती मिळणार आहे आणि त्यांनासुद्धा इंग्लिश सुधारण्यामध्ये खूप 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 हेल्प होणार आहे फोनिक्समुळे. ओके, नाव आज आपण काय बघणार आहोत, आजचा माझा टॉपिक काय आहे तर phonics काय आहे, ते कशा पद्धतीने सुरू करायचे, त्याचे फायदे काय आहेत, हे आज आपण काय करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपला मुलगा कोणत्याही मीडियममध्ये असू दे, तो भले इंग्लिश मीडियममध्ये असू दे अदरवाईज मराठी मीडियममध्ये असू दे, प्रत्येक आईला असं वाटत असते की माझ्या मुलाला खूप चांगलं इंग्लिश बोलता यावं त्यासाठी किंवा त्याला त्याचं रीडिंग जे आहे ते खूप चांगलं व्हावं, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर फोनिक्सचा वापर करायचा आहे, ज्याच्या थ्रू आपल्या मुलाला खूप चांगल्या पद्धतीनं रीडिंग म्हणजे वाचता येऊ शकतं इंग्लिश, त्याचबरोबर त्याचं लिखाण ऑल्सो काय चांगलं होऊ शकतं, म्हणजे त्याचे स्पेलिंग मिस्टेक्स नाहीच होणार. ओके, त्यामुळे आपल्याला काय करता त्याचा इंग्लिशमधला जो आत्मविश्वास आहे तो वाढेल. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर phonics काय आहे पहिल्यांदा आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की phonics काय आहे, ते का सुरू म्हणजे त्याचे फायदे काय आहेत, ते मुलांना कोणत्या वर्षापासून सुरू करायचं आहे हे आपल्याला पहिल्यांदा जाणून घ्यायचं आहे. तर जेव्हा म्हणजे आपला मुलगा मराठी मीडियममध्ये जरी असेल तरी आपण काय करू शकतो, जेव्हा मुलं फोर वर्षाचे आहेत तेव्हापासून आपल्याला काय करायचं आहे, phonics सुरू करायचं आहे. ओके, तुमचा मुलगा 10 वर्षाचा जरी असेल आणि तुम्ही सुरू करत असाल phonics तरीही काहीही प्रॉब्लेम नाही आहे, कारण phonics काय आहे एक अशी मेथड आहे ज्याच्यामधून आपण मजेशीर पद्धतीने मुलांना काय करू शकतो, इंग्लिशचं इंट्रोडक्शन करून देऊ शकतो आणि त्याच्यामुळे आपल्या मुलांना काय होणार आहे, इंग्लिश रीडिंगमध्ये हेल्प होणार आहे. ओके, नाव phonics म्हणजे काय आहे तर phonics ही एक अशी टेक्निक आहे किंवा अशी मेथड आहे ज्याच्या थ्रू काय होऊ शकतं, आपल्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीनं इंग्लिश लिहिता आणि वाचता येऊ शकतं. ओके, म्हणजेच आपले जे 26 अल्फाबेट आहेत A to Z पासून इंग्लिशचे, त्याच्या प्रत्येकाचा एक साऊंड आहे, प्रत्येक अल्फाबेटला वेगळा असा एक साऊंड आहे. तो जर आपल्या मुलांना माहीत झाला तर त्याला काय होऊ शकतो, ॲटोमॅटिक तो काय करू शकतोय, रीडिंग करू शकतोय. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते ना, क चा साऊंड काय आहे, सॉरी सीचा साऊंड काय आहे क, एचा साऊंड काय आहे ॲ, अँड टीचा साऊंड काय आहे ट. ओके, नाव सीचा साऊंड काय आहे, क, एचा साऊंड काय आहे ॲ आणि टीचा साऊंड काय आहे ट. मग क ॲ ट जेव्हा एकत्रित पद्धतीने त्याला वाचता येईल तेव्हा ॲटोमॅटिक त्याला कॅट हा जो शब्द आहे तो लिहिता येईल आणि त्याला समजेल की हे काय आहे, कॅट आहे. आपण काय करतो कायम चला CAT cat, BAT bat अशा पद्धतीने आपण आपल्या मुलांना शिकवत असतो. ही पद्धत थोडीशी काय आहे, कॉम्प्लिकेटेड आहे, म्हणजे त्यांना प्रत्येक वेळेस काय करायला लागते की पाठांतर खूप करावं लागते, त्याच्यामुळे खूप सारे शब्द मिस होतात मुलांचे आणि इंग्लिश खूप कॉम्प्लिकेटेड वाटू लागतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, phonicsचा आधार घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे काय होईल आपल्या मुलांना इंग्लिश खूप सोप्या पद्धतीनं त्यांना रीडिंग मुलं आपली करू शकतात आणि त्यांचा इंग्लिशमधला आत्मविश्वास phonicsमुळं वाढणार आहे. ओके, नाव अशाच पद्धतीने मी एक आणि तुम्हाला एक चार शब्द सांगते. ब ॲ ट, then कोणता शब्द होते, बॅट. ओके, फ ॲ ट फॅट, म ॲ ट मॅट. इंग्लिशमध्ये जे 26 अल्फाबेट्स आहेत त्या प्रत्येक अल्फाबेटला एक वेगळा साऊंड आहे आणि हे जे 26 अल्फाबेट आहेत हे जे जॉली phonicsमध्ये त्याचं 42 साऊंडमध्ये त्याला डिवाइड केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, इथून पुढचा माझा जो प्रत्येक शुक्रवारचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला बघायचा आहे, त्यामुळे तुमच्या मुलांना रीडिंग खूप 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 इझी जाणार आहे. ओके, नाव आता आपण बघणार आहोत की phonics महत्त्वाचं का आहे. पहिलं तर मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितले की मुलांचं काय होईल, रीडिंग खूप इझी होणार आहे, त्यांना वाचायला खूप सोपं जाणार आहे जर आपण phonicsच्या थ्रू मुलांना शिकवायला सुरुवात केली तर. तसेच जे मोठे मोठे शब्द आहेत त्यांना काय करावं लागतं, सतत पाठांतर करावं लागतं. मीन्स नेबर हा शब्द आहे, नेबर म्हणजे शेजारी हा जो शब्द आहे तो आपल्याला काय करायला लागतोय, त्याचे तुकडे करून आपल्याला ते मुलांना पाठ करायला द्यावं लागते. त्यामुळे काय होते, मुलं एखादा जर शब्द त्यातला राहिला तर त्यांना तो मीन्स सारखं सतत सतत पाठ करावं लागते. ह्याच्यातून काय होणार आहे, त्यांची सुटका होणार आहे phonics जर मुलं शिकली तर. त्याच्यामुळे काय होते, मोठे मोठे जे शब्द आहेत कशा पद्धतीने त्यांना तोडून शिकवायचे आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्याच पद्धतीने लेखन सुधारणार आहे त्यांचं. Phonicsमुळं काय होणार आहे, त्यांचे स्पेलिंग मिस्टेक्स कमी होणार आहेत, त्यामुळे त्यांचं लेखन सुधारणार आहे. आणि चौथा जो सगळ्यात इम्पॉर्टंट असा पॉईंट आहे तो म्हणजे त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे, त्यांच्या इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी येणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, मुलांना आपण शिकवताना ABCD through ABCD प्रमाणेच आपल्याला phonics also मुलांचं सुरू करायचं आहे. Then यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, माझा जो प्रत्येक शुक्रवारचा व्हिडिओ आहे तो न चुकता बघायचा आहे. त्याच्यामुळे तुमच्या मुलांना काय होणार आहे, phonics शिकायला खूप खूप मदत होणार आहे. आणि माझी जी मराठी मीडियमची मुलं आहेत त्यांना काय होणार आहे, याच्या म्हणजे इंग्लिशमध्ये त्यांचा कॉन्फिडन्स वाढणार आहे. जर तुम्हाला phonics हे जे टॉपिक्स आहेत ते शिकायचे असतील तर तुम्हाला प्रत्येक शुक्रवारचा व्हिडिओ बघायचा आहे आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरायचं नाही आहे. Thank you, bye.